गाडी शिरूर गाडीत बसलं का लगेच तीन आली काष्टी.
हा हो हा हा
गेल्या बारीला आता यंदा काष्टीतच आली ना तीन.
ही काय पाहुणे आल्या ती काष्टीत.
तीन वरून ती इथं आली चारला घरी. असलं आम्ही करतोय असा अंधार कुडूप करतो
सासूबाई मग सांगतात ना. आ
त्यांच्यावर
हम्म
बोलायला तेवढं.
तेवढ्याच आहे त्या बोलायला, बोल बच्चन करायला तेवढ्याच आहे त्या.
म्हणते सुना अशाच येड्यावानी हिंडत बघ.
म्हणजे सुना येड्यावानी हिंडतेल आणि सासू शहाणी आहे.
आता मलाच येड करते गौशे, मलाच येड येड करती तर मलाच
होयो
काय शहाण्यावानी फिरते.
गौशे का ग? तिचं नाव गौशी ती गौशी आणि काय
ए टिकली आण ग माझी.
गौशी आणि कौशी त्यांची नाव अशी
कोण गौशी कोण कौशी? ही गौशी ही कौशी.
अशीच नावं ठेवणार आहे, गौशी आणि कौशी.
बघा गौशी आणि कौशी नाव आजपासन सगळ्यांनी ऐकून घ्या, ही करून घ्या.
ती काय गावली काय वय? ती काय गावली?
आजपासन सगळ्यांना नाव माहिती करून देते गौशी आणि कौशी. नाही तर तुम्ही म्हणसाल पूनमताई आणि पूनमताईच्या जाऊबाई, तर तसं काय म्हणू नका. गौशी आणि कौशी आजची नाव आज आम्ही पंचांगणात बघून नाव ठेवल्यात, गौशी आणि कौशी.
हा
हा
आहे का त्या मोबाईल मध्ये येत आहे का?
हा हा गौशी आणि कौशी आजचं पंचांगण गौशी आणि कौशी दोन हजार पंचवीस मधलं. परत म्हणसाल पूनमताईने नाव सांगितली नाही तर सांगून ठेवते गौशी आणि कौशी.
बोलत तशीच नाव त्या बायाच
कुणाचं गौशी आणि कुणाचं कौशी सांगा की म्हणजे सांगायला. गौशी कोण आणि कौशी कोण? नाही आता मौन व्रत, मौन व्रत घेतलं आता.
आता मौन रक्त घेतलेला आहे, ही उद्याच्याला चालू आहे.
हा मौन व्रत आहे आता. ए शिवन्या, ती सिंदूर आण ग मला टिकली लावायला जा, आणि स्टँड बी आण तिथलं. गौशी आणि कौशी. पाहुणे आल्यावर तरी असं म्हणू नका गौशी आणि कौशी.
मी तिथं तशीच म्हणणार आहे.
हा
ती माणसं आली का नाही अशीच नाव म्हणणार, एक आहे कौशी आणि एक आहे गौशी,
हा म्हणजे पाहुणे आल्यावर आमची नाव पाहुण्यांना सांगणार आहेत
नाव तसले.
ती गावलेली आहे, ती गावलेली कौसा
गौशी आणि कौशी. हा
हा
हा ही गावलेली गौसा आणि <laughs> कौसा वय आणलेली कौसा
आणि कवी आहे गाव गावलेली, नाव हे कवीच आहे.
गावलेली. हा
त्यात पाणी ठेवलं का उठ?
बघा गावलेली सुद्धा.
असू दे बायानो,
हा
अयो
झालं गेलं, काय राहिलंय आमचं?
अयो, काय
झालं गेलं गंगेला मिळालं आता.
आज नाही उद्या नाही. होय होय ग बाय पूनम,
शिवड्याच्या डोक्यात हाणलं.
हो
आमचं काय आता आज आहे न उद्या नाही.
हा मग काय तर
काय हाणलं? डोक्यात हाणलं.
अरे अरे अरे, पडलं खाली.
आज आहे तर उद्या नाही.
गेलं मरून तर निदान नाव तरी काढतेले बाया.
हा
नाही नावरूच नाव ठेवल्यात म्हणल्यावर तर
माझ्या सासूला
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
काढूच.
मी म्हणून गेली माझी सख्खी सासू.
स्टँड बी मशीन वर स्टँड आहे, शिलाई मशीनीवर, आणि त्या ड्रावर मध्येच आहे ही काय म्हणतात ती सिंदूरची बाटली, सिंदूरची बाटली आहे ना
आंबाडी का?
स्टँड मशीनीवर नाही. अगं हाय तू नीट बघ ना, खिडकी तिथं टेकवले.
तुला टाकायचं संगा खटवा.
खाटावर आहे का बघ, खाटावर. गौशी आणि कौशी आजच दोन हजार पंचवीस मधलं प्रसिद्ध नाव. परत जर फेमस झालं तर पूनमताई म्हण नका गौशी आणि कौशी, कौशी नावाने ओळखल्या जाणार.
म्हणूच नका आता गावशी म्हणा.
मिशनीवर नव्हतं.
कौशी कौशी हाय ही लाव, टिकली लाव ग मला,
मोठी.
बारकी लाव ना उग.
अगं पूनम, आमचा नवरा म्हणायचा गावसाडी गावसाडी, अजूनही ना गावातनं गावसाडी.
औ आयो असं ना.
हा, आणि मी दिसली
आताच नवरा काय म्हणतात माहितीये का आजी,
आता बघ बरं.
मी दिसली
माझी राणी का बरं येईना अजून?
आजी नाही, सासू आहे.
सासू होय बरं आत्या बाई
तर मी दिसली की कवाडाच्या माग बसायचा लपून.
असं ना, नवरदेव
हा, तवर गावसाडी म्हणायचा, गावसाडी पिक्चर बघत बसली असेल गरम सेवकची.
<laughs>
हा, आणि मी कशाला, मला येडच नाही तेवढं बघायचं तर जायचं गिरणीत दळायचं, सामान घ्यायचं आणि घरी यायचं.
असं ना, असं ना.
मला काय करायचंय त्या ग्रामपंचायतीतल्या पिक्चरचं?
हा हा पहिल्या टीव्ही होत्या ना ग्रामपंचायत मध्ये, पहिला पिक्चर बघायलाच ग्रामपंचायत मध्येच एक टीव्ही राहायची.
तिथं कवा जायची बी नाही. हो तर. हा.
काय मग करवले करवले तर काय आपले नटून बसलेत बर का. त्यांचं म्हणणं आहे की आता जमलं तर जमलं, आपलं बी शिटिंग लावून घ्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे वाटच बघून आहे तर पाहुण्यांची कवा येतात कवा नाही, कवा येतात कवा नाही, असं चाललंय. वाढ वाढूच्या नाही काय, शांत तिथे अगदी नवी कपडे घालून फिरून अगदी वाटच बघून आहेत.
आधी बहिणीचा कलाव राहू दे, मग बहिणीला करू भावाचा कलाव.
<laughs> मग काय तर
एक एक शिटिंग लावली आधी.
हा, एक एक शिटिंग म्हणजे एक एक शिटिंग जुळवू आपण, नका टेन्शन घेऊ, तुम्हाला बी आणू आपण
मी काय
नवरी. होय, आता आमची सून म्हणल्यावर आम्ही अगदी ह्याच्यातच आणणार ना, टांब्या टिंब्यात.
उठी ग बशी.
मग नावरूस नाव आपण ठेवूच, आपल्या सासूबाईने आपलं ठेवलंय तसं.
असं सासू ठेवेन ना, असं सासू.
आज सासूला ठेवायला लावायचं, पण नावरूस नाव आहे ना सुनाच सासूबाई ठेवते आमच्या. तिचा हौशी ठेवू, ठेवायचे का?
दोन्ही पण.
गौशी कौशी हौशी म्हणजे शेजवार होईल व.
माझ्या बहिणींची नाव तुला सांगतो.
सांगा की.
माझ्या चुलतीचं नाव सारजा, तिच्या लेकीचं नाव गिरजा, आणि दुसऱ्या बहिणीचं नाव गंगा, माझं नाव जमुना, दुसऱ्या बहिणीचं यमुना, पुन्हा शांता, अंता आणि कांता.
हा हा, अग बाय बाय. हा हा, अयो हा हा, शांता. अयो, किती बहिणी आहेत त्या अशा तुम्ही?
बारा तेरा बहिणी आहे आम्ही.
अयो, आता काय खरं नाही बाबा, आता काय खरं नाही बाबा.
तिघा भावाचा इस्तार, तिघा भावाचा इस्तार.
असं ना,
मी माझ्या बापाला एकटीच आहे.
असं ना,
हा, पण आमची वळीवर नावं ठेवले ती गंगा, जमुना, यमुना, शांता, अंता, कांता, सारजा, गिरजा, हा सुसा, सुमा,
बघ. हा बघा, असं काय
अय अगं, चिटिंग केली काय आमच्या सासूबाईची तो?
यमुना.
मग नाव एकदम फेमस, भारी नाव आहे. तर
लुगड्या घालून माझ्या आजीनं नाव ठेवलंय माझं जमुना, गंगा,
चिटिंग केली तिने.
काय काय घालून?
जमुना आणि यमुना.
घुगऱ्या.
आमच्या चुलतीची नाव गंगा, जमुना आणि यमुना.
हा, पहिली म्हणायची लोक की घुगऱ्या घालून नाव ठेवले. हम्म,
आणि आमच्या आईचं नाव, अं, चुलतीचं नाव सारजा, एका चुलतीचं नाव पार्वती, माझ्या आईचं नाव सोना.
ए, या ना, या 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 इकडे. आव घरदार तरी बघा की इकडे जरा तुम्ही पाहुणे.
बघा आता पियाला लावली होती गावात गोळी आणायला, ती काय आली गाडीवर पोरगी. ती काय झालं माहितीये का, अपूर्वाची तब्येतच बिघडली भाऊ बहिणीने. दमानी ये. अपूर्वाची तब्येत बिघडली, तिला काय झालंय, अं, थंडी ताप. काय आली पोरगी, आला का काय घेऊन आणली का गोळी? कशाच्या गोळ्या का होत्या का? पडला असता आता खड्यावरून.
विक्स गोळी दोन रुपयाला होती.
अयो, दोन रुपयाला, एक रुपयाला आहे कुठं ग दोन रुपयाला आहे?
दोन.
अरे दोन ला.
आपा उठ, जेवली का तू? गोळी खा. हे काय पोरीची तब्येत बिघडली भाऊ बहिणीनं. उठ. पाहुणे आल्यात, म्हणजे पाहुणे आल्या ती तिकडं ही व्हायचंय जायचंय, काय सांगायचं. पाहुण्यांची चालली तयारी. हो का आता मेहंदी लावलेली ही केलंय, आताशी धुतली मेहंदी. दाजीचा तुमच्या फोन येतोय, काय म्हणतात ते दाजी काय ना. तिला आहे ना थोडस खायला लाव आणि काहीतरी. हे काय गोळी आणली दुकानातनं, एक गोळ्या आणल्या. पाव मला तिकडं जायचंय, पाहुणे ये आले ती, म्हणजे पाहुणे आल्या जवळ. काय सांगायचंय भाऊ बहिणीनं लय. अयो मी म्हणलं बारकं लेकरूच पडलं काय ना एखादं धावपळ. आणि पोरगी खुशाली एक तर दुखणं पडली या पाहुणे रावळे यायचे.
माझं लय डोकं दुखतो अगं.
ती गोळी खा अर्धी, अर्धी खा अर्धी. जेवलेली आहे ना तू? मग खा अर्धी गोळी. पिऊ पाणी आण ग. थंडी ताप आलाय तिला, आता ती सातच निघाली त्याच्यामुळं हे असं. हा आले ती पाहुणे जवळ, उरका कना कना. आता हिचं पोरगी पडली दुखण्याने. कुठे शिका आल्यात काय पाहुणे? श्रीगोंद्यात होय. लांबून यायची होती पाहुणे भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं आहे ना जरा कसं ही चाललंय.
एकटी बहिणीच्या.
पोरगी तर आमची साडी नेसून नेसूच फिरू फिरू टाकते, काय सांगायचंय. हा आमची पोरगी तर साडी नेसून नेसून फिरून टाकते, तिला पटनाच झाली कोणची बी साडी. काय करावं नवाल. थांबा तुमच्या दाजीचा फोन येतोय. काय म्हणतात दाजी तुमचं बघू द्या मला, फोन येतोय दाजीचा, फोन उचालती नंतर परत बघू. दाजीचा फोन आलता तुमच्या, दाजी बी गडबडीत आहे तर कामावून आता इकडे यायचं आणि तीन. होय होय पिया, तेवढा गजरा ओके.
अरे काम आहे मम्मी लय.
अगं गजरा ओके, मला गजरा लावायचा आहे. शिवण्या चल के, फुल तर लावणारच आहे, फुल तोडू नको आताच, फुल तोडू नको. ताई तिकडे बसले ते काय?
हा.
धरला ना
बारक्या पोरांवानी कुरकुर खाताय, मला तरी बोलवा. हा खावा खावा आलीच मी. ए गिना सुई दोरा गजरा ववायचाय. लय बाया लय गडबड, कसं व्हायचं आणि काय व्हायचं देव जाण बाई. ए पोरे उर गोळी खा बरी हो पटकीने. अगं हो ना गोळी खा ना.
माणूस लई बरं होतं का?
गोळी खाल्ली का तू? नऊशे नव्याण्णव. हा तर ताप उतरू दे पाटकुनी, माणसं कोणचं येऊस तवर. का फुलं तोडून ठेवल्या ती. ए पिया त्या खुर्च्यान पिलो, त्या खुर्च्या घेऊन या घरात. ती खुर्ची आणि मिशनी कडली इकडं.
तू का गडबड
नवी साडी नेसली आज.
गडबड का करते एवढी?
अगं पाहुणी आल्या ती या जवळ, आणि तू गडबड का करते माझी?
तुझ्या मम्मी, ओमच्या मम्मीचा उपास सुटला.
काय अवघडच आहे अहो. सुटला बाई. <laughs> वाट्या खाल्ल्या ना ती आण खुर्ची झटक.
सर
ए ग घरादार ती हे केलं का, झाले का?
मी जाते ना गजरा तिकडे जाऊन.
हा मग आवर पटकीने. हो तर हा फुलं फुलं तोडून ठेवल्या ती, गजरा वावायचा आहे अजून. काय सांगावं, हाय ती बरं हाय. गजरा ओवती. केसाचं शिटिंग करायचं होतं वेगळंच, शिटिंग बी राहिलं लुटिंग बी राहिलं. गजरा ओवून घेते आधी. सुई घेते ना गजरा ओवायला. मोठी सुई काय झाली गाड्या? मोठी सुई कुठे गेली काय? मोठी सुई गेली बघा भाऊ बहिणीनं कुठं तरी. लय डोक्याला कुटाना. जाऊ द्या, बारकी सुई न्यावी लागत. मोठी गेली कुठं गावाला. चला भाऊ बहिणींना, आता जरा थोडीशी गडबडीत आहे, घेती गजरा ही ओवून फुलं फिलं लावायची. मायमान आल्या जवळ. माझं काय आवरलंय आता, आमच्या जाऊबाई ही पण आवरून फिरून सगळी बसलेली आहेत. आता काय पाहुणे येतील. आगमन झाल्यावर तर जमलं तर व्हिडिओ काढीनच मी, नाही तर काही सांगू शकत नाही. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. अं, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. ववती गजरा फिजरा.
मस्त गुलाबाची फुलं ही सगळी आहेत दारात. लावती उलसा गजरा फिजरा. कवा तरी एखाद्या बाऱ्या नको मेकअप फिकअप. ही बसले ती इथं दारात. पिऊ भांडी ही रेकला लावून टाकती.
घे.
हा आताशी म्हणायला मोठी सोय काय केली?
काय बाई?
हा तर पाहुणे आले.
तीच हायत का पण?
हा
तीच हायत का पण?
काय म्हणता?
तीच हायत का नाही? ती एसटीनं नव्हतं.
मी म्हणलं त्याला पाच वाजतेले.
आली ना पाहुणे.
तीच हायत. काय काय बोलर आले म्हणायचं.